जोरदार क्लॅपिंग त्यांच्यासाठी प्लीज.
Kolhapurkar Ram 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 Ram.
माननीय श्री विलास बिर्जे साहेब यांचा आजचा हा सेवानिवृत्ती सोहळा आणि या सोहळ्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व नातेवाईक, मित्र तसेच मान्यवर. नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे जाहीर आभार. आजच्या या माननीय श्री विलास बिर्जे यांच्या सेवानिवृत्ती सोहळ्यासाठी आपण सर्वजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात, त्यासाठी विलास बिर्जे यांच्या परिवाराकडून व आम्ही सर्व त्यांच्या मित्रपरिवाराकडून आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. सेवानिवृत्ती म्हणजे आयुष्याच्या एका सुंदर प्रवासाचा थांबा, जिथे तुम्ही आत्तापर्यंत केलेल्या कठोर परिश्रमाचे फळ मिळते आणि नवीन क्षितिजे खुणावू लागतात. हा तुमच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा आणि आनंददायी टप्पा आहे. यापुढील तुमचे आयुष्य निरोगी, आनंदी आणि समाधानाने भरलेले असो, या सदिच्छा देण्यासाठी आपण सर्वजण येथे जमला आहात.
हंसते हंसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे. खुशी मिले या गम, बदलेंगे ना हम, दुनिया चाहे बदलती रहे.
बिर्जे साहेबांना जी एम किंवा ईडी मोठमोठ्या लोकांचे फोन यायचे आणि बिर्जे साहेब जर उपस्थित असतील तर ते इन्स्पेक्शन शंभर टक्के ओके झालेले लोक समजायचे, कारण काही प्रॉब्लेम नव्हता बिर्जे साहेबांना. त्यावेळी कुठलाही मॅनेजर नव्हता. आज शेवटच्या रिटायरमेंटच्या उद्याच्या दिवशीही सांगतो, वसई टर्मिनलला कुठलेही मॅनेजर नाही आहे. वसई टर्मिनलचा मॅनेजर, ऑपरेशन ऑफिसर आमचे बिर्जे साहेबच आहेत.
से सेवानिवृत्तीनंतर सामाजिक कार्य त्याचे वाढत जातं. गेल्या पस्तीस वर्षाच्या काळामध्ये विलास बिर्जे इंडियन ऑइलमध्ये कामाला सुरुवात झाल्यापासून वसई पूर्व विभागाशी संबंधित आहे.
त्यांच्या जवळचा ग्रुप बराच मोठा आहे. राजा बाबर आहे, उदय चंदवडकर आहे, विजय शर्मा आहे, दत्ता, असा मोठा ग्रुप त्यांच्या बरोबर होता. आज आजही तो बरोबर आहे. या छत्रपती शाहू प्रतिष्ठानचे अध्यक्ष, वसई विरारचे अध्यक्ष म्हणून ज्यावेळेला त्यांची माहिती समजली, नंतर मी विचार केला, विचार करत राहिलो की हा माणूस कोल्हापूरमध्ये येऊन वसईमध्ये संस्थेचा अध्यक्ष होतो, कार्य करतो.
सुरू झालंय जीवनाचं तुमचं दुसरं पर्व. मिळो आपणास भविष्यात तर्व. तर्व म्हणजे सुख, समाधान. म्हणून पुन्हा एकदा सांगते, निवृत्ती नसे एक पूर्णविराम, जीवनाच्या वाटेवरचा असे एक स्वल्पविराम. पुन्हा एकदा निवृत्तीच्या शुभेच्छा.
सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आज आपण सर्वजण या ठिकाणी साजरा करत आहोत. आता या कार्यक्रमाचं आयोजनच आपण अशा पद्धतीने केलेलं आहे की त्या विचारांच्या पेक्षा आचार्यांच्याकडेच लक्ष जास्त आहे आणि बाजूला आमच्या विजय मल्ल्यांची सेवा आणि त्यात रविवार म्हणजे मोठाच गोंधळ, अशा पद्धतीचं छानसं नियोजन आजच्या या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमामध्ये केलेलं आहे. सन्माननीय विलास बिर्जे साहेब यांनी छत्रपती शाहू प्रतिष्ठान वसई विरार नालासोपारा या संस्थेची धुरा ज्या दिवसापासून हाती घेतली त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं या प्रतिष्ठानला मुंबई आणि उपनगरामध्ये एक मोठा नावलौकिक मिळवण्यामध्ये सन्माननीय विलास बिर्जे साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. त्याचबरोबर आमचे सर्व पदाधिकारी यांचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे. यामध्ये त्यांचे इंडियन नेव्हीच्या जहाजामध्ये इंडियन नेव्हीच्या जहाजामध्ये इंडियन ऑइलचे पेट्रोल टाका आणि उर्वरित आयुष्य ऐंशीच्या स्पीडनं हाका.
आज आम्हा कोल्हापूरकरांना इथे जर आम्ही बोलत राहिलो तर आपल्या कित्येकांना संधी मिळणार नाही, म्हणून आम्ही सर्वांनी एकत्रितरित्या एक ऑडिओ क्लिप आणलेली आहे, तर ती ऑडिओ क्लिप आम्ही प्ले करणार आहोत. आपण सर्वांनी कृपा करून थोडंसं अटेन्शन ठेवून इकडे ती ऑडिओ क्लिप ऐकायची आहे आणि मी म्युझिक तुम्हाला विनंती करतोय की ती ऑडिओ क्लिप प्ले करावी.
रूपाने आम्हाला बिर्जे साहेबांनी या ठिकाणी निमंत्रित केला. साहेबांचं नाव विलास बिर्जे, त्या विलास मधला फक्त जर ला आपण बाजूला काढला तर वीस आणि साहेबांनी हॅलो हॅलो साहेबांनी विसाव्या वर्षीच आपल्या कारकिर्दीला, एकविसाव्या वर्षी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली आहे आणि खऱ्या अर्थानं आज साहेबांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम या ठिकाणी खूप छान तुमच्या कोल्हापूरवासियांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडतोय. या ठिकाणी आमचे शिकरे साहेब आहेत, बिर्जे साहेब, शिकरे साहेब दरवेळेला मला सांगतात की मलिक साहेब तुम्हाला कोल्हापुरात एक दोन गुंठा जागा कुठेतरी देतो, त्याचं नियोजन दरवेळेला मी सांगत असतो. याच्या पुढे कोल्हापूरच्या कोणत्याही कार्यक्रमाला मी येणार नाही जोपर्यंत दोन गुंठे जागा कोल्हापुरातला तुम्ही देत नाही. त्यामुळे आता याच्यापुढे जबाबदारी तुमची, आता तुमची सेवानिवृत्ती झालेली आहे, सुंदर कार्यक्रम आहे, पण वीस विसाव्यानंतर तुम्ही हा खरंच सेकंड इनिंगला चालू झालात. बऱ्याच लोकांनी सांगितलंय शिवसेनेमधनं साहेब तुम्हाला या ठिकाणी नगरसेवक म्हणून जायचंय, कुठल्या शिवसेनेतनं जायचंय ते कोणी सांगितलेलं नाहीये. पण मी सुद्धा तुम्हाला सांगतो, मी सुद्धा या वसई तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करतो. संधी आमच्याकडे पण आहे, आमच्याकडे सुद्धा एक कमतरता आहे, त्याच्यामुळे आपण त्या त्यावेळेला विचार करावा. आमच्या वरिष्ठांकडे तुमचा निरोप आणि तुमचं कार्य, तुमचं काम हे सन्माननीय या ठिकाणचे लोकप्रिय आमदार राजन नाईक साहेबांनी सुद्धा बघितलेलं आहे. तुमचा एकोणीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर हा अकरा दिवसाचा शाहू प्रतिष्ठानचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी आम्ही अनुभवलाय. लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी लोक आली होती आणि त्याचं अध्यक्षपद हे तुमच्याकडे होतं आणि नियोजन आणि आयोजन एवढं सुंदर तुमच्याकडनं झालं होतं की अख्खा पुरेपूर कोल्हापूर या वसई नगरीमध्ये तुम्ही पाहायला अनुभवायला मिळालात. मी कोकणातला जरी असलो तरी कोल्हापूरचं वडरगे, हडळगे आणि सगळेच गावं मला माहित आहे. मागच्या वेळेला बिर्जे साहेब एका कार्यक्रमात म्हणालो होतो, मला विचारलं साहेब तुमचं गाव कोल्हापुरातलं कुठलं, तर मी आपले यांचं गाव आपल्या वडरगे, वडरगे मी म्हटलं वडरगेचं आहे, वडरगे नाही, वडरगे आनंद जगतापेचं गाव मी त्या ठिकाणी सांगितलं. ते म्हणाले होय बरं आम्ही त्याच्या बाजूचे गडहिंग्लजचे. म्हटलं चांगलं आपण एका गावातलं. नंतर त्याला कुणीतरी सांगितलं की मी कोकणातला आहे आणि मी कोकणातला असल्या कारणानं मला स्वतःचा अभिमान आहे, पण माझे मित्र सगळ्यात जास्त कोल्हापूरचे आहेत म्हणून तुमचा कोल्हापूरचा सुद्धा मला तेवढाच अभिमान आहे. आणि खरंच बिर्जे साहेब तुम्ही एवढा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी करताय. बऱ्याचशा लोकांना आदेश भाऊनी सांगितलं थोडंसं लक्ष तिकडे आहे, थोडंसं लक्ष इकडे आहे, पण आम्ही बसल्या बसल्या लक्ष तुमच्या.
त्यांनी आपल्या कामावर किती प्रेम केले हे मी जवळून पाहिले आहे. या प्रवासात आपल्याला अनेक चढ उतार आले. काही वेळा खूप आनंद झाला तर काही वेळा अडचणीही आल्या, पण माझ्या साहेबांनी नेहमीच धीर धरला आणि मला आधारही दिला.
त्यांची सकारात्मकता आणि त्यांचे कामावरील विश्वास पाहून मला नेहमीच प्रेरणा मिळाली. मी इंडियन नेव्हीमध्ये काम करत असताना खंबीरपणे साहेब माझ्यासाठी उभे राहिले. आता त्यांची सेवानिवृत्ती होत असली तरी ते घरी शांत बसणार नाही, कारण अखंड Kolhapurkar आणि शिवसेना या पक्षातील वरिष्ठ आणि पदाधिकारी यांना आता ते आपले झाले असे वाटणे स्वाभाविक आहे. आज मी त्यांना सांगू इच्छिते की तुम्ही जे काही केले ते अप्रतिम होते. तुम्ही एक उत्कृष्ट कर्मचारी, सर्वात महत्त्वाचे म्हणजे एक चांगले पती आणि वडील आहात. तुमच्या या नवीन प्रवासासाठी, सेवानिवृत्तीच्या नंतरच्या आयुष्यासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
बांधव, त्याचप्रमाणे माझे नातेवाईक, माझे सहकारी मित्र यांना मी खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी मला इथे शुभेच्छा देण्यासाठी इकडे वेळात वेळ काढून इथे हजर राहिले. सर्वांना धन्यवाद. कोणाची गैरसोय झाली असेल किंवा व्यक्तिशः मला प्रत्येकाकडे लक्ष देता आलं नाही, त्याच्यासाठी मी तुमची माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो. याच्या पुढे असेच तुमचे प्रेम लाभो हीच सदिच्छा. धन्यवाद.
माणूसपण काय असते हे बिर्जे साहेबांकडून शिकावे. आपुलकीने आणि मायेने एकमेकांच्या सहवासात कसे राहायचे असते आणि त्याही पुढे जाऊन माणुसकीचा धागा बळकट कसा करायचा असतो हेही बिर्जे साहेब यांच्याकडूनच शिकले पाहिजे. इतरांना मदतीचा हात पुढे करून एकमेकांसाठी झटण्याचं धारिष्ट्य त्यांच्यामध्ये दिसून येते. कोल्हापूरकर जनतेला तर आपला माणूस समजून तळहाताच्या फोडाप्रमाणे बिर्जे साहेब जपतात आणि लोकांच्या अडीअडचणीला धावून जातात. अशा देवमाणसाचा आज सेवानिवृत्तीचा दिवस. त्यांना उर्वरित आयुष्यासाठी दीर्घायुष्य लाभो अशा देवमाणसाला आमचा सलाम.
काळा थांबशील का रे जरासा, काळा थांबशील का रे जरासा, मला माझ्या प्रियजनांना काही बोलायचंय, न कळत घडून गेलेल्या चुकांसाठी क्षमा त्यांची मागायचंय. आयुष्याच्या या वळणावरती थोडंसं मागे वळून पाहायचंय, आयुष्याच्या या वळणावरती थोडंसं मागे वळून पाहायचंय, घडून गेलेल्या घटनांना अंतकरणात जपायचंय. काळा थांबशील का रे जरासा, मला माझ्या प्रियजनांना काही बोलायचंय. कसे जातील माझे दिवस तुमच्या सर्वांच्या शिवाय, कसे जातील माझे दिवस तुमच्या सर्वांच्या शिवाय, याचं हितगुज तुमच्या समोर मांडायचंय. मनात ओथंबून आलेल्या भावनांना मोकळं मला करायचंय. काळा थांबशील का रे जरासा, मला माझ्या प्रियजनांना काही बोलायचंय. तुमच्यासारखी माणसं जीवनात लाभली त्याबद्दल आभार तुमचे मानायचे.
तुमच्यासारखी माणसं जीवनात लाभली त्याबद्दल आभार तुमचे मानायचंय. आयुष्याच्या संध्याकाळी शेवटपर्यंत साथ तुमची सुटू नये प्रार्थना अशी करायचंय. काळा थांबशील का रे जरासा, मला माझ्या प्रियजनांना काही बोलायचंय.
पहिल्या दिवशी, पहिल्या वर्षापासून काही लोक उपस्थित असतील पण मला कल्पना आहे, त्या लोकांनी बऱ्याच लोकांना सेवेने केलं आणि स्वतःचे उद्योगधंदे उभे करायला मदत केली.
काळा थांबशील का रे जरासा, मला माझ्या प्रियजनांना काही बोलायचंय. माझ्या जाण्यानंतरही माझ्या कार्यक्षेत्राची भरभराट होताना मला पाहायचंय.
ही गोष्ट तुम्हाला नॉर्मली माहिती नाही कोणाला, कारण आम्ही जवळून त्यांची ओळख.
माझ्या जाण्यानंतरही माझ्या कार्यक्षेत्राची भरभराट होताना मला पाहायचंय.
आता दुसरा मुद्दा, आज बिर्जे साहेब दिसत आहेत तसे नाही आहे.
माझ्या सर्व सहकाऱ्यांसाठी प्रार्थना मला करायचंय.
युनियन फील्डमध्ये आम्ही काम करत असताना गोव्या भाई पवार आलेले नाही होते आणि आम्ही तिघजण खाली उभे होतो आणि ते बल्गेरिया ज्याने आम्हाला निरोप केला होता ते युनियनवाले खाली आमच्या समोर आले.
काळा थांबशील का रे जरासा, मला माझ्या प्रियजनांना काही बोलायचंय. मला माझ्या प्रियजनांना काही बोलायचंय. मला माहीत आहे तू थांबणार नाहीस, मला माहीत आहे तू थांबणार नाहीस, तरीही तुला मला विनवायचंय.
ते बिर्जे साहेब.
काळा खरंच थांब रे जरासा, काळा खरंच थांब रे जरासा, मला माझ्या प्रियजनांना काही बोलायचंय. मला माझ्या प्रियजनांना काही बोलायचंय. मला माझ्या प्रियजनांना काही बोलायचंय.
निवृत्ती. वाटा वेगळ्या नाही होत आहेत या, बस हे आयुष्य थोड्या वेगळ्या वळणाने जात आहे. निवृत्ती म्हणजे प्रवासाचा शेवट नसतोच मुळी. आपल्यासोबत बऱ्याच अनुभवांची गाठ आहे. निवृत्ती म्हणजे पोचपावती, आपण आपल्या कामाची चोख कामगिरी बजावल्याची. निवृत्ती म्हणजे एखादा मैलाचा दगड, खूण आपण अमुक जागी पोहोचल्याची. निवृत्ती म्हणजे एक सुखद थांबा, जुन्या साथीदारांच्या आठवणीत रमण्याचा.